नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे उपवासाची ड्रायफ्रूट्स बर्फी किंवा रोल. साखर किंवा गूळ न वापरताही बनवू शकतो, इतकी सोपी आहे. जर तुम्ही डाएट किंवा डायबिटीज असाल किंवा मुलांना काहीतरी पौष्टिक खायची इच्छा असेल तर ही बर्फी तुम्ही नक्की बनवू शकताय, अगदी सोपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवातीला काजू कापून घ्यायचं, तर थोडेसे मोठे ठेवत आहे. त्यानंतर बदाम पण कापून घ्यायचं. तर याचे तुम्ही लाडूही बनवू शकताय किंवा रोल. आता आपले इथे सर्व ड्रायफ्रूट्स कट करून झालेले आहेत. खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स किंवा खजूर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकताय. तर आता कढईमध्ये खसखस, पिस्ता हे फक्त गरम करून घेत आहे. अगदी हलकं गरम करायचं आहे फक्त, तसंच जरी वापरलं तरी चालेल, पण हे लाडू किंवा रोल जास्त दिवस टिकण्यासाठी गरम करून घेत आहे. त्याच कढईमध्ये आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले होते ते पण परतून घ्यायचं. एकदम हलक्या हातानं परतायचं. मीडियम गॅसवरती परतून घेत आहे. एका कढईमध्ये तूप गरम करायचं. आता इथे तूप गरम झालेलं आहे. मिक्सरला बारीक केलेली खजूर त्यामध्ये परतून घ्यायचं. परतताना थोडंसं चिकटपणा जास्त जाणवतो, पण जसे जसे गरम होईल तसे तसे ते एकजीव व्हायला चालू होतं. आता हे होत आलंय. त्यानंतर परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स त्यामध्ये मिक्स करायचे. आता इथे मीडियम गॅस ठेवलेला आहे. गॅसला अजिबात मोठं करायचं नाही.
इथे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मी गरम असतानाच याचा रोल करून घेत आहे. एकदम छान रोल तयार झालेला आहे. तर मग अशी भाजून घेतलेली खसखस आणि पिस्ता हे त्याला लावून घ्यायचं. तर खसखस आणि पिस्ता सर्व बाजूने लावून घ्यायचं व्यवस्थित. सर्व बाजूने लावल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतं. आता हे लावून घेतल्यानंतर प्लास्टिकचा पेपर घ्यायचा. तर हा मी घरातलाच घेतलेला आहे. तर त्यावरती हा रोल व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आणि साईडनं सील करून फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवून द्यायचं. आता हे 1 तास झाल्यानंतर तुम्ही पाहू शकताय ते आपणाला जसं पाहिजे तसं सेट झालेलं आहे.
तर कट करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय एकदम मार्केटसारखं दिसतंय ना. तर सर्व कट करून घेतलेलं आहे. आता देवउठणी एकादशी आहे तेव्हा पण हा रोल करू शकताय किंवा कोणताही उपवास असू द्या, नवरात्री असू द्या, तेव्हा हा उपवासाचा रोल किंवा याचे लाडू बनवू शकताय. अगदी सोपा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा, खूप चांगले होतात. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहतच असाल अगदी मार्केटसारखं दिसत आहे आणि घरच्या घरी हे बनवलेलं आहे. तर नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.